आज चोराडे या ठिकाणी मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये आज टोटल आठ गाड्या फायनलला राहिल्या आणि त्या आठ गाड्यांमध्ये कोणी एक नंबर केला, कोण झाला महाराष्ट्र केसरीचा मानकरी दुशामधला. आणि नक्कीच आज मैदान हे चांगलं झालं आणि आज बकासूरचं कमबॅक सगळ्या महाराष्ट्रानं बघितले की दोन नंबरच्या बैलाला घेऊन उजेडात आणणारा या बैलगाडा क्षेत्रामधील त्याचं नाव जे आहे ते त्यानं राखलं आहे आणि राखतोच असा हा सगळ्यांचा लाडका बकासूर. तर चला मग चोराडे मैदानामध्ये कोणी एक लाखाचा मानकरी झाला, सुरुवात करूया आठ नंबरपासून. आठ नंबर जो आहे तो मिळवलेला आहे तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी. दोन्ही गाड्यांचं संगनमत झालं होतं सेमीला आणि त्याच्यामध्ये ती गाडी पळाली होती स्वरा माने यांचा रुद्रा आणि रणसिंगवाडीचा संग्राम, ह्या दोन्ही गाड्यांचा संगनमत झालेला. आणि दुसरी गाडी होती शंभू आणि वाघवाडीचा सरदार, या दोन्हीमधला दोन बैल पळाले आणि त्यात ती दोन बैल तास क्रमांक एक वरून आठ नंबर मिळवलेला आहे फायनलमध्ये. सात क्रमांकाचा मानकरी जो आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी वडीकरांचा पुष्पा आणि त्याच्यासोबत पळाला आंबेगाव तडसरकरांचा बाहुल्या. सुंदर अशी गाडी या मैदानामध्ये फायनल म्हणजेच गुलालामध्ये सात नंबर या गाडीनं पटकवलेला आहे. या मैदानामध्ये चोराडीच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये सहा नंबरचा क्रमांक पटकवलेला आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी विजय मेडिकल पुसेगाव यांचा घरचा साज पळताना दिसला आपल्याला आदत किंग सर्जा आणि त्या सर्जासोबत आपल्याला पळताना दिसला नंद्या. नंद्या आणि सर्जा आजच्या मैदानामध्ये सहा नंबरचे मानकरी झाले आणि नक्कीच पुसेगाव मेडि विजय मेडिकल पुसेगावचं नाव सबंध महाराष्ट्रात अजून सुद्धा हे बैल करता येतं आणि त्यांची चांगलीच दावण आहे. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरी दुसऱ्याच्या चोराडेच्या मैदानामध्ये पाच क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. या बैलगाडा क्षेत्रामधील ज्याला देव असं म्हटलं जातं आणि तो आहेच. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी असा हा आपल्या सगळ्यांचा लाडका बकासूर पळाला आणि बकासूर सोबत पळाला सचिन शेठ घरत वरच्या ओली, म्हणजेच आता मुंबईमध्ये जो बकासूर गेल्यानंतर बकासूरचा नाव लागतं त्यांच्या आणि नक्कीच ते बकासूरचे सुद्धा मालक आहेत. अशी हे सचिन शेठ यांचा पाखऱ्या पळाला, दुसरा पाखऱ्या पाखऱ्या आणि बकासूर असं वाटत होतं आज गटाला एक ठीक आहे, सेमीला नाही पळायची गाडी पण दाखवून दिले संबंध महाराष्ट्र. बकासूरचा अनुभव हा अनुभवच असतो आणि त्या नंदींना घेऊन बकासूर गुलाल हा घेतोच आणि त्याचा आज कौतुक करतोय आपण या बकासूर बैलाचं, कारण की तो बैलाचा इतिहास कुणीच कुणालाच एवढा माहीत नाही एवढा त्यानं करून ठेवलेला आहे आणि नक्कीच संबंध महाराष्ट्र नाही साता समुद्रापार या बैलानं त्याचा इतिहास नेऊन ठेवलेला आहे. असा हा सगळ्यांचा लाडका हा बकासूर. या बकासूर बैलानं आज पुन्हा एकदा कमबॅक केले आणि त्यानं एक शंखनाद केलाय की त्यानं तो संपलेला नाही, संपणारही नाही आणि तो कमबॅक करतोय आणि कमबॅक केलाय. आणि नक्कीच आता परवा दिवशीच म्हणजे चौदा तारखेला बकासूरचा पैरा कोण असेल बघू, कमेंट्समध्ये सांगा.
या आजच्या मैदानामध्ये चोराडेच्या चार नंबरचा मानकरी ठरला. गट क्रम तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी गुरु आणि मानगंगा एक्सप्रेस बब्या ही जोडी पळाली. सुंदर अशा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक आला. तीन नंबरचा मान पटकवला आज महाराष्ट्र केसरी चोराडेच्या मैदानामध्ये दुसऱ्याच्या तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी शाकीर पठाण यांचा जलवा आणि नखऱ्या ही जोडी पळाली. घरचा साज पळाला. शाकीर पठाण ही माहीत आहे तुम्हाला, मी अगोदर सांगितलेलं, हे हे व्यक्ती हा व्यक्ती खूप छान व्यक्ती आहे, खूप छान व्यक्तिमत्व आहे यांचं आणि नक्कीच कधीही गर्व नसलेले असे हे शाकीर पठाण एक खूप चांगले व्यक्तिमत्व खूप आवडतात आपल्याला आणि नक्कीच चांगले चांगले नंदी यांनी घडवलेले आहेत आणि घडवत आहेत आणि नक्कीच आजच्या मैदानामध्ये तीन क्रमांकाचा मान हा पटकवला आहे शाकीर पठाण यांच्या ना जलवा आणि नखऱ्यानं. आजच्या मैदानामध्ये काट्याकीर लढत झाली दोघांमध्ये. आजच्या मैदानामध्ये असं वाटत होतं की हेच नंबर करतील, नक्कीच दोन नंबरचा मानकरी ठरलेला आहे. <clears throat> तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा घरचा साज पळाला. आपला अर्जुन आणि कंदूरचा राजा हे आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले आणि एक नंबरचा मानकरी झाला आजचा महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचा मान पटकवला असा हा तास क्रमांक तीन वरून धावलेला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा हिंद केसरी सुंदर या बैलानं आज एक नंबरचा मान पटकवला आणि त्याच्यासोबत सुंदर सोबत पळाला शंभू बारजी बाजी ग्रुप खडकवासला यांचा मल्हार पळाला आणि नक्कीच आज जीवन ड्रायव्हर यांचं मान जे आहेत यांची उंच नेलेली आहे अशा हा जीवन ड्रायव्हर यांच्या निनामच्या सुंदरनं आणि तो सुंदर पळतो संबंध महाराष्ट्राला माहिती आहे त्या बैलाकडे स्पीड आहे आणि नक्कीच त्याला पैरे भेटत नाही, त्याच्यामुळे तो बैल थोडासा थोडासा मोठ्या मैदानामध्ये गुलालमध्ये असतो, परंतु एक नंबर पासून वंचित राहतो. परंतु ज्यावेळेस टप बैल मिळेल त्याच्या त्याच्यासोबत चांगला पळणारा त्याला घेऊन तो एक नंबर करतोच आणि नक्कीच आज त्यानं चांगले टॉपचे बैल होते आणि त्या मैदानात आज त्यानं दाखवून दिलं की त्याने एक नंबर केला आहे. धन्यवाद.